विनापरवाना रिव्हॉल्वर बाळगणाऱ्यास गुंडाविरोधी पथकाने केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने गुंडाविरोधी पथक गस्त घालत असताना विहितगाव येथे एक जण रिव्हॉल्वर घेऊन येणार आहे अशी माहिती मिळाली असता पथकाने विहितगाव बसथांबा येथून सोमेश्वर उत्तम हंगरगे यास ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून एक रिव्हॉल्वर आणि एक जिवंत काडतूस असा तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, दीपक सगळे, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, अशोक आघाव, भूषण सोनवणे, सुनीता कवडे आदींनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.